ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
साताऱ्याची पहिली वहिली इमारत सतरा मजली. साताऱ्याची ओळख ठरणारी लँडमार्क टॉवर्स आहे सजली.
नव्या बदलत्या साताऱ्याची ओळख सतरा मजली.
सतरा मजली? हो, सतरा मजली. कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे landmark towers, club, gym, swimming pool, jogging track, party lawn, children's play area, senior citizen area आणि अजून अशाच बऱ्याच अम्युनिटीजना सुसज्ज कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे सतरा मजली landmark towers project, RERA registered, Shahu stadium, Satara. बुकिंगसाठी संपर्क नव्वद एकशे अठरा नव्वद एकशे अठरा.
ओळख सतरा मजली.
घ्या की परत सुख करता तू करता आखी घ्या.
मोरया मोरया मोरया.
मोरया, मोरया, मोरया. मंगल मूर्ती मोरया.
हे ठेवायचं, अजून पूजा व्हायची. दिशो देही दिशो जही. पळी तांब तांब्यामध्ये बसत तुमच्यापाशी घ्या. आचमन करायचं, तीन वेळा पाणी प्यायचं, चौथ्या वेळेस खाली सोडायचं, असं दोन वेळा करायचं. दिराच्या मेत तीन वेळा प्यायचं, तीन वेळा प्यायचं, चौथ्या वेळेस खाली सोडायचं, असं दोन वेळा करायचं. दिराच्या मेत केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. पुनराचम्य अजून तीन वेळा प्यायचं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्ष हात पुसठाऊ म्हणायचं मम.
मम.
दीपं गृहाण देवेश त्रैलोक्य तिमिरापव पार्थिव सिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः. दीपं समर्पयामि. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. शेंदूर लाल कडायो अच्छा गजमुख हो, सौंदर्य लाल कडाये सुख गौरी हरको, हाते ये गुण लड्डू साई सुरवर को महिमा. जय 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 गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा लंका. जय देव जय देव. शस्त्राने उद्याने हुंकार वरुणी, करिरामा भूमंडल सिंधू जळगगनी, कडाडिले ब्रह्मांडाचे त्रिभुवनी, सुरवर्णी साख्या झाल्या त्या फणी. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचरणी प्रसादे लाभे क्रोधांता. जय देव जय देव. दुमदुमले पाताळ उठला शब्द.
धर्मानी दाखेल कळाले परवा तुझ उच्छेद. रामे रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे प्रसादे न विकृतांता. जय देव जय देव. त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.